संजय राठोड यांचा पाचव्यांदा दणदणीत विजय, एकोणतीस हजार अठ्ठ्याऐंशी मतांचा लीड, प्रतिस्पर्धी माणिकराव ठाकरे यांचा पराभव. एकोणऐंशी दिग्रस विधानसभा मतदारसंघात झालेल्या निवडणुकीत महाविकास आघाडीचे माणिकराव ठाकरे व महायुतीचे संजय राठोड यांच्यात थेट लढत झाल्याचे चित्र स्पष्ट झाले होते. त्यामुळे या दोघांपैकी कोण विजयी होणार हे मतदारांना सांगणे कठीण झाले होते. अशातच विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ केंद्र दारव्हा येथे सकाळी आठ वाजतापासून सुरू झाली. अखेर संजय राठोड यांनी माणिकराव ठाकरे यांचा एकोणतीस हजार अठ्ठ्याऐंशी मतांनी पराभव करीत पाचव्यांदा संजय राठोड निवडून आले. पहिल्याच फेरीत महाविकास आघाडीचे उमेदवार माणिकराव ठाकरे यांनी पहिल्या फेरीत चार हजार सहाशे सत्त्याण्णव मते व महायुतीचे उमेदवार संजय राठोड यांनी चार हजार सहासष्ट मते घेतल्याने सहाशे एकतीस मतांनी माणिकराव ठाकरे यांनी आघाडी घेतली व लगेच दुसऱ्या फेरीत माणिकराव ठाकरे यांना चार हजार एकशे सत्तावन्न मते व संजय राठोड यांना तीन हजार आठशे पंधरा मते मिळाल्याने दुसऱ्या फेरीत माणिकराव ठाकरे तीनशे बेचाळीस मतांनी आघाडीवर राहिले. नंतर तिसऱ्या फेरीत संजय राठोड यांनी एक हजार पंच्याहत्तरची लीड घेत कमी अधिक प्रमाणात एकोणतीस फेरीपर्यंत संजय राठोड यांना एक लाख बेचाळीस हजार तीनशे मते तर माणिकराव ठाकरे यांना एक लाख तेरा हजार दोनशे बारा मते मिळाल्याने संजय राठोड यांच्या गळ्यात पाचव्यांदा विजयाची माळ घालण्याचा बहुमान मिळाला. संजय राठोड एकोणतीस हजार अठ्ठ्याऐंशी मतांनी विजयी झाल्याने कार्यकर्त्यांच्या अंगात जल्लोष संचारला. तिसऱ्या फेरीपासून संजय राठोड यांच्या कार्यकर्त्यांनी ढोल ताशे व गुलाल उधळत विजय विजयी होणार या आशेने नाचत आनंद व्यक्त करीत थिरकत होते.